अहो मंडळी, तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल, शाबूदाणा न भिजवता उपवासाचे लुसलुशीत पराठे. होय, अगदी बरोबर.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण उपवास स्पेशल एकादशी आहे, तर एकादशी स्पेशल उपवासाची रेसिपी बघणार आहोत. तर ती उपवासाची रेसिपी अगदी झटपट आणि खायला खूपच टेस्टी लागते. एक वेळेस बनवली तर नेहमीच उपवासाला तुम्ही बनवाल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
पराठे करण्यासाठी इथे आपल्याला दोन बटाटे लागणार आहेत. तर हे दोन बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये घालून घ्यायचे आणि पाणी टाकायचं आहे गडवा भरून. तर आता आपल्याला याच्यात दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅस ऑन करून कुकर ठेवलेला आहे. तर अगदी दहा मिनिटातच हे बटाटे उकडून होतात. तर बघा, त्या बटाटे उकडेपर्यंत आपण साईडला इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेऊयात. आणि इथं कढीपत्त्याचे पाणीसुद्धा घेतलेले आहेत. तर इथं आपले हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरून झालेल्या आहेत. तर इथं ठेचा बनवून तयार झालेला एक चम्मचभर. आणि त्याच मिक्सर पॉटमध्ये इथे मी साबुदाणा टाकलेला आहे एक वाटी. तर हा एक वाटी साबुदाणा छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला भिजवायचं टेन्शन नाही किंवा भाजायचं, लगेच तसाच टाकायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर बारीक असं फाईन अशी पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. पाच ते सहा पानं इथे मी कढीपत्त्याचे चिरून घेतले. त्याच्यानंतर तीन ते चार मिरच्या मिक्सरला फिरवलेल्या, एक चमचाभर इथे मी मिरच्या चा ठेचा टाकलेला आहे. आणि इथे मी बटाटे जे उकडून घेतले होते दोन बटाटे, ते चा खिसणीवर खिसून घ्यायचे किंवा हाताने असे बारीक असे क्रश करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं हाताच्या साहाय्याने एकजीव करायचं आहे. अगोदरच पाणी घालायचं नाही. जेव्हा बटाटा छान असा साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स झाल्याच्या नंतर लागलं तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान असा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मंडळी, हे साबुदाण्याचे घट्ट गोळा मळेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, शीतल रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. केलं असेल तर ठीक, नसेल केले तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर एक लाईकसुद्धा करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर बघा, इथे मी घट्टसर असा गोळा मळून घेत आहे. तर आपल्याला इथे थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी मिळून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. मऊसूद असा गोळा बनवायचा आहे. जेवढा आपण हा गोळा छान असं मऊसूद केला ना, तेवढा आपल्या इथे छान असे पराठे येतात आणि लुसलुशीत होतात.
घट्टसर मऊसूद असा आपल्या इथे गोळा मळून झालेला आहे. एक पंधरा मिनटं आपण झाकून ठेवू. पंधरा मिनटाच्या नंतर इथे मी पॉलिथिनला इथं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जसं चपातीला थोडासा गोळा घेतो त्यापेक्षा थोडा लहान घ्यायचा आणि त्या खाली एक पॉलिथिन अथरायची, त्याच्यावरतून एक, आणि आता परत एकदा आपल्याला प्रेस करायचा आहे. तर प्रेस करायला पुरीयंत्र असेल तर ठीक, नसेल पुरीयंत्र तर तुमच्याकडे असं हे उखळी असते ना लसूण कुटायची किंवा अद्रकाची, तर त्यानं असं प्रेस करून घ्यायचं. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी छान असं व्यवस्थित इथं प्रेस केला जाते. जर तुम्ही प्रेस करून जर परत लाटलं तर छान लाटल्या जाते आणि डायरेक्टच जर तुम्ही असं पोळपाट बेलण्याने जर लाटलं तर फाटण्याची आणि क्रॅक पडण्याची शक्यता असते. तर म्हणून असं आपल्याकडे जी उखळी असते ना त्या उखळीनं असं प्रेस करून घ्यायचे किंवा जाड बुडाची प्लेट असते ना त्या प्लेटनं जरी दाबलं तरी चालेल. त्या हे बघा आता दाबल्याच्या नंतर आपल्याला इथं थोडंसं बेलणनं थोडंसं लाटून घ्यायचं आहे, हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पॉलिथिनवरची काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला एक अशी प्लेट घ्यायची की ज्याला करून काठ काठं असणार आहे त्या प्लेटला, अशी काठाची प्लेट घ्यायची म्हणजे ते कापण्यासाठी अगदी सोपं जाते आणि अलगद म्हणजे असं गोल असं होते. बघा आता जे साईडचा जो आहे आपला भाग उरलेला तो काढून घ्यायचा आहे. बघा किती छान असा गोलाकार आकाराचा आपला इथे पराठा झालेला आहे. दिसायला सुद्धा छान दिसतो आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो हा. नक्कीच बनवा माझ्या पद्धतीने आणि खूपच भारी लागतो, झटपट होतो उपवासासाठी. तर इथे मी गॅस गरम करायला गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. तर तवा छान गरम झालेला की लगेच आपण यावर पराठा टाकून घ्यायचा आहे आणि चमच्यानं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल लावून दोन्ही साईडनं छान असा शेकून घ्यायचा आहे. तर बघा खालची साईड छान शेकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता मस्त दिसायला तर खूपच भारी दिसत, वाव, आणि खायला तर खूप छान अगदी लुसलुशीत. तर तुम्हाला नक्कीच हा पराठा आवडेल, खूपच भारी लागतो, टेस्टी लागतो, तर नक्कीच करून बघा. उप उपवासासाठी स्पेशल आहे, खूप भारी लागतो, चवीला खूप छान लागतो. तर तसाच अगदी दुसऱ्या सुद्धा इथं आपला पराठा शेकून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पहिला केला त्याच पद्धतीने केला. दुसरासुद्धा पराठा इथे मी तेल लावून शेकत आहे. तर बघा खूप छान लागते, चवीला भारी लागते. अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे करून घेऊयात. तर बघा आता आपल्या इथे सर्व पराठे झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत मऊ असेच खायला खूप छान लागतात. किंवा तुम्ही एखादं लिंबाचं उपवासाचं गोड लोणचं असतं ना त्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबत, पण हे गरमागरमच खायला खूप छान लागतात बरं का. हे गरमागरमच खायचे खूप मस्त लागतात, भारी लागतात. नक्की करून पहा आणि खायला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही माझ्या उपवासाच्या रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.